रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Bhandara येथे आज निघणार ग्रंथदिंडी, जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्यांची पत्रकार परिषदेत माहिती. चंदन झिरत मराठा समाज बांधवांनी भव्य मिरवणूक काढत मराठा आंदोलन विजयाचा जल्लोष साजरा केला. समृद्धी महामार्गावर ट्रकमधून पन्नासहून अधिक गायींची तस्करी. बुलढाण्यात कारमधून बनावट नोटा घेऊन जाणाऱ्या चौघांना पोलिसांनी केली अटक. काँग्रेस देवाचा उपयोग कधी राजकारणासाठी करणार नाही, अशोक चव्हाण. भंडारा शिकारीसाठी लावलेल्या वीज तारांमध्ये अडकून तरुणाचा मृत्यू. नागपूरमध्ये बहीण बेपत्ता झाल्याने भाऊ उचलत होता टोकाचं पाऊल. जुन्या वादाचा राग अनावर तरुणावर कोयता हल्ला, पुण्यातील घटना. नाशिकमध्ये जुगार अड्डा उद्ध्वस्त, एकोणतीस लाखांचा मुद्देमाल जप्त. हिंजवडीत I T engineer महिलेची गोळ्या झाडून हत्या. हुपरीतील नर्लेकर यांच्या दारात गुंतवणूकदारांचा ठिय्या. ताडोबा व्याघ्र सफारीची बोगस तिकिटे, मुंबई छत्रपती संभाजीनगरच्या पर्यटकांची फसवणूक. प्रमाणपत्र हाती येईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, मनोज जरांगे. सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या पण वारस शोधणे कठीण, तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समिती. सगळे सोयरेबाबतचा मसुदा रद्द करा, ओबीसी नेत्यांच्या बैठकीत ठराव. आजचे कायदे उद्याच भारतात मजबूत करतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी. नवी दिल्लीत मुलांवरील अत्याचारांचे प्रमाण दुपटीने वाढले. लंडनमध्ये साडेपाच कोटींचे हरवलेले पेंटिंग शंभर वर्षांनी मिळाले. मी गॅरंटी देतो, येत्या सात दिवसात सी ए ए लागू होईल, केंद्रीय मंत्र्यांचा मोठा दावा. सिरियातील अमेरिकन लष्कराच्या तळावर ड्रोन हल्ला. मंत्री चंद्रकांत पाटील कोणत्या पडद्यामागे लपलेत, दिलीप देसाई. जरांगेंचं ओबीसी स्वागत, पंकजा मुंडे. मालदीवच्या संसदेत फुल ऑन राडा, मोइज्जूच्या समर्थकांची मतदानाला बाधा. आणखी एका राज्यात इंडिया आघाडीला धक्का, केजरीवाल.